बऱ्याचदा पाहायला मिळतं, जरा लोकांनी नावं ठेवली की चांगल्या चांगल्या माणसांचा धीर सुटतो. तुकोबारायांनी काय दाखला दिलाय बघा. मोहरा तोची अंगे सूत न जळे ज्याचे संगे. तुकोबाराय म्हणतात, दोऱ्यात ओवलेल्या मोहरांची माळ आगीत टाकून बघा, मोहरा तर जळतच नाही, सोबत त्या दोऱ्यालाही जळू देत नाही. त्या मोहरांप्रमाणे आढळ राहायला शिका. आणि ठेवली नावं कोणी तर ठेवू द्या, कोणी धुतल्या तांदळाचा नाही इथं. रावणपुत्र इंद्रजित जेव्हा राम लक्ष्मणांसोबत युद्ध करायला आला, त्याच्याकडे होती नागपाश मायावी शक्ती. एक अशी शक्ती की रामप्रभूंना इंद्रजिताला मारताना त्याच्या ठिकाणी लक्ष्मणच दिसायचा आणि लक्ष्मणाला सुद्धा इंद्रजिताला मारताना त्या ठिकाणी राम दिसायचा. आहेत असे अनेक लोक समाजात जी दिसतात एक आणि असतात एक. सावध राहा बरं का. झडीच्या काळात अनेक लोकांनी आपल्या अडचणी चुकीच्या व्यक्तींना सांगून स्वतःचा हसू करून घेतलंय. या ठिकाणी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायच मार्गदर्शक ठरतात. तो का म्हणे, ज्याचे तोची एक जाणे. जो ज्या विषयात पारंगत असेल त्याच्याशी त्याच विषयावर बोललं पाहिजे. विकार झाला हृदयाचा आणि नेलं येड्यांच्या इस्पितळात, फायदा होईल काय? आपल्या अडचणी येड्या गाबाळ्यांना सांगत बसू नका. हलो की लोका भाग्य आम्ही तुका देखीला. प्रतिज्ञा केली होती तुकोबारायांनी, आत्ता जी लोक माझी निंदा करतायत त्यांना सुद्धा म्हणायला लावीन भाग्य आम्ही तुका देखीला. असं सामर्थ्य असावं. साधी भाजीला फोडणी दिली तरी भल्या भल्यांना शिंका येतात, तिथं फोडणीचं सामर्थ्य सिद्ध होतं. आयुष्याच्या स्पर्धेत टिकायचं असेल तर आपलं सामर्थ्य, आपलं वेगळेपण सिद्ध करा.
सटकून टाक ती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी.
गाडीवाला जेव्हा बैल इकडे तिकडे जायला लागल्यावर त्याचा कासरा ओढून त्यावर चापकाचा फटका मारतो, तो फटका बैलानं जागीच उभं राहण्यासाठी असतो का? बैलानं पट्टीत चालावं हा त्यामागचा उद्देश असतो. सध्याच्या परिस्थितीत आपल्या आयुष्यात थोडी संकटं ठेवली आहेत देवानं, पण आपलं आयुष्य थांबावं म्हणून नाही, आपण पट्टीत राहावं हाच त्यामागचा उद्देश.
ओ बेटा जी, किस्मत की हवा कभी नरम कभी गरम.
वाहती ते विकिता सुखे, तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं राहावं.
छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनी बत्तीस मन सुवर्ण सिंहासन तयार झालं. त्या सुवर्ण सिंहासनाच्या दिशेनं जाताना राजांच्या डोळ्यात पाणी आलं. आऊसाहेबांनी विचारलं, काय झालं शिवबा? तेव्हा शिवाजीराजे म्हणतात, आऊसाहेब, या सुवर्ण सिंहासनाच्या दिशेनं जाताना आज प्रत्येक पावलाखाली मला माझा तानाजी दिसतोय, माझा शिवा काशीद दिसतोय, माझा बाजीप्रभू दिसतोय. आऊसाहेब, हे सुवर्ण सिंहासन दिसताना जरी सोन्याचं दिसत असलं तरी ते बनलंय माझ्या मावळ्यांच्या बलिदानानं, त्यांच्या रक्तरंजित पराक्रमानं. तुम्ही यश मिळवा, नक्की यशस्वी व्हा, पण ज्या माणसांमुळे तुम्ही मोठे झालात त्यांना चुकूनही कधी विसरू नका. हे शिवचरित्र आम्हाला शिकवतं.
माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
समाजामध्ये सगळ्या प्रकारचे कार्यक्रम चालू आहेत, राजकीय असो, सामाजिक असो, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम चालू आहेत. तिथे रोगराईची भीती समाजाला वाटत नाही, प्रस्थापित नेत्यांना तिथे कोरोनाची भीती वाटत नाही. पण जेव्हा आम्ही धार्मिक कार्यक्रम आयोजित करतो, जेव्हा आम्ही कीर्तनाला जायला बसतो, तेव्हा मात्र कोरोना तिथे येतो. मग नक्कीच कोरोना हा माळकरी असला पाहिजे.
उद्धवा अजब तुझे सरकार.
अंगी असलेल्या बळाचा योग्य वापर केला पाहिजे. दैनंदिन जीवनात बरेच जण असं बोलताना दिसतात, माझ्या नादी लागू नको, मी काही करू शकतो. असं म्हणणाऱ्यांना एक गोष्ट नक्की सांगा, चौदाशे वर्ष आयुष्य जगलेले योगी चांगदेव ज्या माऊली ज्ञानोबारायांना शरण आले, एवढी ताकद असून सुद्धा माऊली ज्ञानोबाराय कधी कोणाला आडवे गेले नाही. आपल्या शक्तीचा कधी त्यांनी दुरुपयोग केला नाही. तुम्ही किती सामर्थ्यवान असा, पण सर्वांना सामर्थ्य देणारा तो विधाता सर्वात शक्तिमान आहे, एवढं मात्र विसरू नका.